Yavatmal च्या उमरखेड येथील शासकीय वसतिगृहात निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याचा प्रकार समोर आलाय. त्यामुळे वसतिगृहातील विद्यार्थिनींनी जेवण न घेण्याचा निर्णय घेतलाय. सरकारकडून जेवणासाठी कोट्यवधीचा खर्च केला जात असून कंत्राटदाराकडून मात्र निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात असल्याचा आरोप विद्यार्थिनींनी केला. मुलींनी जेवण न घेण्याचा निर्णय घेतल्यानं भाजप पदाधिकाऱ्यांनी वसतिगृहाला भेट देत कंत्राटदाराचा चांगलाच समाचार घेतला. या प्रकरणी सामाजिक न्याय मंत्री जेवणाचा कंत्राट ताबडतोब स्थगित करण्याचे निर्देश दिल्याची माहिती आहे.
आम्ही उपाशी गेली त्या दिवशी. त्यानं एकच सिलेंडर घेतायला म्हणलं तर म्हणे त्या बाईनं पैसेच पाठवले नाही म्हणे. मग आम्ही करायचं काय? आम्ही जेवलो नाही, काही नाही, तसंच गेलो मग. आणि आलं नाही, भाजी काय चांगली नाही, नुसतं तेल टाकते ते आणि पाणीच नुसतं भाजीमध्ये.
अत्यंत दुरावस्था त्या ठिकाणी किचनची होती. त्याचबरोबर मुलींना जे डबा दिला जात होता, टिफिन दिला जात होतं, ते टिफिन सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं, चांगल्या क्वालिटीचं आढळून आलं नाही. आणि त्यामुळं या सर्व विषयाची दखल घेऊन मी राज्याचे समाज कल्याण मंत्री माननीय संजय शिरसाट साहेब यांना भ्रमणध्वनीद्वारे या सर्व अव्यवस्थेच्या बाबतीत त्यांना अवगत केलं आणि त्यांनी या सर्व विषयामध्ये गंभीर दखल घेऊन त्या ठिकाणी जे सर्व पुरवठा करणारे कंत्राटदार होते त्यांचा पुरवठा त्या ठिकाणी तात्काळ रद्द केलेला आहे.